नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Nagraj मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
कौटुंबिक वादातून सुनेने सासूची हत्या करून मृतदेह एका गोणीमध्ये टाकल्याची धक्कादायक घटना जालन्यात घडली आहे. घरात मृतदेह सोडून फरार झालेल्या सुनेला जालना पोलिसांनी परभणी येथून अटक केली आहे. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी कॉलनीमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. कौटुंबिक वादातून सुनेने आपल्या सासूची भिंतीवर डोके आदळून हत्या केल्याची घटना समोर आली आहे. सविता शिंगारे असं मयत महिलेचं नाव असून आरोपी सुनेने सासूची हत्या करून मृतदेह एका गोणीत भरल्याची माहिती समोर आली. दरम्यान संशयित आरोपी असलेली सून प्रतीक्षा शिंगारे ही फरार झाली होती, मात्र पोलिसांनी तिला परभणी येथून अटक केली आहे. घटनास्थळाची पाहणी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख पंकज जाधव यांनी केले असून सध्या पुढील तपास सदर बाजार पोलीस करत आहे.
जालना जिल्हा पोलीस दलातील police head constable Dnyaneshwar Maske यांच्या हत्येचं प्रकरण ताजं असतानाच आज जालना शहरातील प्रियदर्शनी कॉलनीत सकाळी एका सासूची सुनेनं हत्या केल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. सध्या मी जालना शहरातल्या प्रियदर्शनी कॉलनीत आहे आणि या कॉलनीतील माझ्या पाठीमागे जी इमारत आहे याच इमारतीमध्ये सविता संजय सिनगारे या महिलेची हत्या करण्यात आली आहे आणि या महिलेची हत्या झाल्यानंतर जो मृतदेह आहे तो एका गोणीत टाकून या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. मात्र विल्हेवाट लावताना सदरील जी गोणी आहे मृतदेह ठेवलेली ती मध्ये अडकली आणि त्यानंतर हल्लेखोर इथून पसार झालेले आहेत. विशेष म्हणजे ही हत्या त्यांच्याच सुनेनं केल्याचं आता समोर येत आहे. त्यांच्या मुलाचं 6 महिन्यापूर्वीच लग्न झालं होतं आणि मुलगा लातूर येथे नोकरीला असल्याचं समोर आले. मात्र सूनबाई आणि सासू या घरात वास्तव्यास होत्या आणि काल रात्रीच्या सुमारास ही हत्या करून सुनेनं आपल्या सासूचा मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला. मात्र मृतदेहाची गोणी त्या ठिकाणी फसल्यानंतर सून घटनास्थळावरून पसार झालेली आहे. हत्येचं कारण अद्यापही स्पष्ट झालं नाही. मात्र जालना पोलीस, सदर बाजार पोलीस, ॲडिशनल SP घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. तर स्थानिक गुन्हे शाखेच्या विविध पथकामार्फत आता हल्लेखोरांचा शोध घेण्याचं काम देखील सुरू आहे. कॅमेरामॅन सुनील खरासह साहिल पाटील, MCN news, Jalna.
एक सदर बाजार हद्दीत काल रात्री पहाटे म्हणला पाहिजे एका लेडीचा, ज्याची वय अंदाजा 50च्या जवळपास असेल, सविता कासर नावाची महिलाचा मर्डर करण्यात आलेला आहे. प्रायमा फेसी तिची सूननी ही केला अशी इन्फॉर्मेशन आहे, त्याच्यावर वर्कआउट करत आहोत. आणि ही फॅमिली करीब 8 महिन्यापासून इथे राहत होती. मूळची बीड तलवाडा इथली राहणारी फॅमिली आहे आणि घटनेच्या वेळी सून आणि सासू हे दोनच घरामध्ये होते. आणि आमचं सर्व फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड, सर्व पथक सुरू आहे. त्याची तपास लावण्याचं काम आता सुरू आहे. नवरा म्हणजे त्याचा मयताचा मुलगा तो 10-15 दिवसापासून लातूरला होता. रात्री हे दोनच घरामध्ये होते. पण नेमका काय कारण घडला, कशामुळे झाला, ही आरोपी भेटल्यावर समजेल.
सर, सीसी फुटेज वगैरे काय मिळाले?
फक्त ते मकान मालकाच्याकडे सीसीटीव्ही फुटेज वगैरे आहे आणि इतर पण पुरावे सगळे, ब्लड सॅम्पल घेणे, फिंगरप्रिंट घेणे वगैरे ते सगळं सुरू आहे. सर्व तपास सायंटिफिक पद्धतीने सुरू आहे.
तर काही पथक वगैरे तयार केलं?
पोलीस स्टेशन स्थानिक आणि LCB चे पथक काम करत आहे. त्याच्यामध्ये लवकरात आरोपी शोधण्यामध्ये यश येईल.
काही कारण वगैरे कळू शकत?
म्हणजे आता इमिडिएटली तर सांगणं अवघड आहे, कारण दोनच लोक होते घटनास्थळी, एक मयत झाला आणि एक फरार आहे. तर ते सापडल्यानंतर समजेल. पण प्रायमा फेसी मकान मालिक आणि जो आजूबाजूचे लोक सांगत आहे की अशी काही मोठी डेली भांडण वगैरे व्हायचा असा काही प्रकार निदर्शनास येत नाही आहे, पण पकडल्यावर समजेल.
घटना म्हणजे कशी झाली, म्हणजे गोणीत वगैरे टाकून?
ते गोणीत बॉडी सापडली होती आम्हाला इकडे खाली पायऱ्यामध्ये. तर मे बी ते गोणीमध्ये टाकून कुठे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते का बॉडीला, तसा प्रश्न पडतो याच्यात.
राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते आश्रमशाळेच्या वसतिगृहाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांकडून राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि मंत्री पंकजा मुंडे यांचं लेझिमच्या तालात जोरदार स्वागत करण्यात आलंय. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातल्या अन्वी या ठिकाणी आश्रमशाळेच्या वसतिगृहाचे राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. श्री संत भगवान बाबा प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा वसतिगृहासाठी 2 कोटींचा निधी उभा करण्यात आला असून या नियोजित इमारतीच्या भूमिपूजनाचा विधिवत कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. यावेळी राज्यपाल हरिभाऊ बागडे आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे महिलांनी औक्षण करून विद्यार्थिनींनी लेझिमच्या तालात त्यांचे स्वागत केले. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना आता मला बीड जिल्ह्यात पळायचं आहे, माझ्या जिल्ह्यात कार्यक्रमाला उशीर झालाय आणि वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकासंबंधी सादर झाल्यास बोलेल पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. तसेच दुसऱ्यांचे काय चालले हे मला काय माहिती, कोणाचे काय चालले हे मला काय माहिती, त्यांची तब्येत बरीच दिवस झालं बरी नाही असं धनंजय मुंडेंच्या बीडच्या अनुपस्थितीवरून पंकजा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
साठी मी आलेली आहे. महामहिम आमचे राज्यपाल राजस्थानचे आमचे नेते आदरणीय हरिभाऊ नाना बागडे यांचा खूप आग्रह होता मी इथे यावं आणि त्यांच्या आदेशावरनं मी इथे आलेली आहे. चांगला कार्यक्रम पार पडला. आता मला पळायचं आहे बीड जिल्ह्यात, कारण माझ्या जिल्ह्यातल्या कार्यक्रमाला उशीर झाला. इथे प्रत्येक गावात लोकांनी थांबवलं एक एक किलोमीटर.
आज मोदी सरकार जे आहे ते वक्फ सुधारणा विधी मंडळात ते आपलं वक्फ सुधारणा मंडळ विधेयक दाखल करणार आहे, काय वाटतं?
ते सादर करू द्या, ते बघीन काय वाटतंय. तर मोदी सरकार जर काही सादर करत असेल तर त्याचं स्वागत आहे, पण मी अजून ते बघितल्याशिवाय त्याच्यावर विस्तृत टिप्पणी नाही करू शकत.
अवकाळी पावसामुळे जालना जिल्ह्यात अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान जे झालेलं आहे त्या संदर्भात.
पंचनामा करून बघतील. पीक कुठे आहे आता?
उन्हाळी मका, गहू.
गहू काढलाय नशीब.
काही ठिकाणी.
जिथे ते बघू ना आपण त्याचं मी तहसीलदार कलेक्टरला सांगेन.
आज अजितदादा बीड दौऱ्यावर आहेत.
हो, मी पण तिकडेच आहे.
धनंजय मुंडेंची तब्येत अचानक खूप बिघडलेली आहे.
मला इथे उशीर झालाय. मला नाही माहिती आता, मी इथे आहे ना तुमच्यासमोर. मी काय दुसऱ्यांचे काय चाललंय थोडीच मला माहिती आहे. आता कोणाचं काय चाललंय मला काय माहिती. त्यांची तब्येत तर बरेच दिवस झाले बरी नाही.
झन्नामन्ना जुगार खेळणाऱ्या तिघांना कारवाई करत सदर बाजार पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मंगळवारी रात्री ही कारवाई करण्यात आली आहे. मंगळवारी रात्रीच्या सुमारास जिजामाता प्रवेशद्वाराजवळ आदिती हॉटेल येथे झन्ना मन्ना हा जुगार खेळताना सदर बाजार पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले असून जुगार खेळणाऱ्यांकडून पोलिसांनी नगदी 14,100 रुपये, 4 मोबाईल जप्त केले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की आदिती हॉटेलच्या चौथ्या मजल्यावर रूम क्रमांक 305 मध्ये झन्ना मन्ना नावाचा जुगार स्वतःच्या आणि इतरांच्या आर्थिक फायद्यासाठी खेळताना मिळून आले आहे. सदर बाजार पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी जाऊन ही कारवाई करत रोख रकमेसह 4 मोबाईल आणि तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. ही कारवाई सदर बाजारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजारचे उपपोलीस निरीक्षक Anand Singh, API Neeta Gaikwad, head constable Bharat Dhakane, head constable Sanjay Ghusinge, Pradeep Kasare, Dhananjay Londhe, Sandeep Botis, Gofane Raut यांनी केली आहे. जालन्यात पावसाचा रब्बी पिकांना फटका बसला असून काढणीस आलेला गहू आणि मका पिकाचं मोठं नुकसान झालंय. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील शेवगळ आणि परिसरात सकाळच्या सुमारास झालेल्या पावसामुळे रब्बी हंगामातील गहू आणि उन्हाळी मका पिकाचं नुकसान झालंय. तर ढगाळ वातावरणामुळे कांदा आणि फळबागांनाही फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील शेवगळ आणि परिसरात अवकाळी पावसाने रब्बी हंगामातील मका आणि गहू पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. घनसावंगी तालुक्यातील शेवगळ आणि परिसरात सकाळच्या सुमारास पावसाने हजेरी लावली होती. या पावसामुळे गहू आणि मका पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. काढणीला आलेला गहू आणि मका पीक अवकाळी पावसामुळे आडवे झाले. दरम्यान या बेमोसमी पावसामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकरी वर्गातून होत आहे. दरम्यान 2 दिवसांपासून निर्माण झालेल्या ढगाळ वातावरणामुळे कांदा बीज उत्पादक आणि फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
बदनापूर तालुक्यात अवकाळी पावसामुळे ज्वारी, मका आणि इतर पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतात सोंगून ठेवलेल्या ज्वारी पिकाचं मोठं नुकसान झालं असून नुकसान भरपाई देण्याची मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. बदनापूर तालुक्यात आज सायंकाळच्या सुमारास करांडी, वाल्हा, अकोला, निकळक, सोमठाणा आणि आसपासच्या गावांमध्ये पावसाने हजेरी लावली. यामध्ये शेतकऱ्यांच्या उन्हाळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. प्रामुख्याने कंडारी शिवारात ज्वारी आणि इतर पिकांचं नुकसान झाल्याने शेतकरी चिंतेत आहे. ऐन हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्यामुळे सरकारने आता नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहे. मागच्या वर्षी झालेल्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळाली नसून पीक विमासुद्धा मिळाली नाही आणि अशातच आमच्या हातातोंडाशी आलेल्या पिकाचं नुकसान झाल्यामुळे आम्ही आता करावं तरी काय असं अहवाल हे शेतकरी विचारत आहे. पुढील 2 दिवस जालना जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आला असून गारपीट होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली असून त्यामुळे फळबागांना फटका बसण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.